सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
सिमेंटचे मनोरे उभारण्यासाठी पुरातन झाडांची कत्तल. वनसंपदेचे रक्षण करण्यासाठी वनविभागाने विनापरवाना वृक्षतोड करण्यास 50,000चा दंड ठोठावला जाईल अशी घोषणा केली असली तरी ग्रामीण भागातील भूमाफिया बंगलोधारकाने हे नैसर्गिक वनसंपदा नष्ट करून त्या ठिकाणी सिमेंटचे मनोरे उभारण्यासाठी जिवंत झाडांची यंत्राच्या साहाय्याने कत्तल करत असल्याने वनविभागाच्या अवैध वृक्षतोडीला आदेश बासनास गुंडाळला असल्याचे समोर येत असल्याने वनविभागाच्या कारभारावर वृक्षप्रेमींमध्ये संतापाची लाट पसरली आहे. मुंबईतील धनिकांनी ग्रामीण भागातील कष्टकरी शेतकऱ्यांची गरज ओळखून त्यांना जमिनी कवडीमोलाने घेतल्या असून त्या ठिकाणी असलेल्या फळभाज्या तसेच सागवन व इतर पुराणे झाडांची यंत्राच्या साहाय्याने कत्तल करून त्या ठिकाणी सिमेंटचे मनोरे उभारले जात आहेत. मात्र ही जिवंत झाडे तोडण्यासाठी केवळ क्षेत्रातील वनविभागाच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरायचे आणि बिनदिक्कतपणे झाडांची कत्तल करायची. यांमध्ये 35 सेक्शन किंवा वनपट्टे असतील तर वनविभागाचे अधिकारी त्यांच्याकडे कानाडोळा करतात. अशा प्रकारे न्हावे सासणे परिसरात असणाऱ्या बंगलोधारकाने पुरातन आणि किमती झाडे यंत्राच्या साहाय्याने कत्तल करून भुईसपाट केली असून वनविभाग मात्र अनभिज्ञ असल्याचा कांगावा करत असल्याने अवैध जंगलतोडीला पाठिंबा मिळत आहे. सदर बंगलोधारक हा आजारी असून सध्या हैदराबाद येथे उपचार घेत आहे, त्यामुळे कारवाई करता येत नाही. याबाबत RFO निर्णय घेतील. CT Bagkar, वनपाल, शिरवली परिक्षेत्र. aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.